आपण पाहत आहात T-BALAJI.
लोणावळा पुणे येथे दोन दिवसीय राज्यस्तरीय प्रशिक्षण शिबिराची सुरुवात महाराष्ट्राचे प्रभारी रमेशजी चेन्निथला यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली झाली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष नानाभाऊ पटोले, महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष आमदार प्रणिती शिंदे, आमदार सतेज पाटील तसेच पक्षातील नेते व पदाधिकारी उपस्थित आहेत. तसेच सोलापूरहून माजी आमदार प्रकाश यलगुलवार, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश असापुरे उपस्थित होते.
परेड सावधान, वंदे मातरम शुरू करेंगे. वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलाम.
आपण पाहत आहात T-BALAJI.